सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्द सादे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे त्रेपन्न एपिसोड आपल्या शब्द सादे या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत, कृपया ते जाऊन नक्की पहा. भाग चोपन्न. प्रियांश स्वयंपाक करा ही आठवण करून देण्यासाठी मुद्दाम बोलला होता. कदाचित त्याला भूक लागली असेल. तुम्ही कशाला एवढे वैतागता? स्वयंपाक आम्हाला बनवायचा असतो. तुमच्या वेळेच्या आधी तुम्हाला जेवण दिलं म्हणजे झालं ना बस. मग कशाला टेन्शन घेता तुम्ही? आम्ही अगदी तुम्हाला स्वयंपाक करा असं म्हणणार नाही किंवा बाहेरून आणा असं पण नाही. फक्त थोडा वेळ तर होऊ द्या जेवणाची, मग आम्ही स्वयंपाकही करतो आणि तुम्हाला जेवायलाही देतो. प्रिया त्याच्याकडे बघत म्हणाली. प्रियांश अगदी आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाला, कुठून एवढा ॲक्टिव्हनेस घेऊन येते? तुझ्या मम्मीने तुला आयुष्यभर पुरेल एवढं कॉम्प्लेन पाजून आमच्या घरी पाठवले आहे का? काय माहीत. प्रियांची आई आणि प्रिया दोघीही जोरजोरात हसायला लागल्या आणि म्हणाल्या, तुम्हाला नाही कळणार ते. शॉपिंग आणि आउटिंगला जाणं या आमच्या स्त्रियांच्या आवडत्या गोष्टी असतात. तुमची काय दोघींची आता मज्जाच मज्जा असणार आहे. तो म्हणाला. का, तुझी फजिती होणार आहे का? प्रियांच्या आईने प्रियांशला मुद्दाम विचारले. तसं नाही, फजिती वगैरे नाही, परंतु बाहेर येणे जाणे फिरणे आणि त्यानंतर घरी पुन्हा आल्यानंतर तुम्ही काय इकडे मज्जा करणार, पण मला मात्र पुन्हा तिकडे आश्रमशाळेमध्ये जाऊन नीतिनियम चालू करावा लागेल. त्याचे काय? तो वैतागून म्हणाला. त्याचे म्हणजे काय, इकडे आम्हाला सुद्धा असे थोडीच आहे. माझा हरी देईल पलगावरी असं काही नाही, आम्हाला सुद्धा खूप कामं असतात. तुम्हा पुरुषांना नेहमी तुमचेच कामं दिसतात. प्रिया त्याच्याकडे रागाने बघत म्हणाली. तो तिला लवकर लवकर काम करून बेडरूममध्ये येण्यासाठी इशारे करू लागला. तिला त्याचे सर्व इशारे कळत होते, परंतु घरातील कामसुद्धा महत्त्वाचे होते म्हणून तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. ती आपली किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी गेली आणि तो बेडरूममध्ये खिडकीतून उभा राहिला. आपल्या लग्नाचा अल्बम हातात घेतला आणि पुन्हा त्याला लग्नाच्या दिवसाच्या त्या सुंदर आठवणी आठवायला लागल्या. किती छळते आजही ती मला, कसे सांगू सांग तुला, एक ना जरा माझ्या प्रेम फुला, ए अशी जवळी माझ्या जसा चांद आणि चांदण्या, एक ना जरा माझ्या प्रेम फुला, त्रास देऊनी अशी दूर राहुनी का छळते या प्रेम दिवाण्या, एक ना जरा माझ्या प्रेम फुला, हात जोडूनी तुला सांगतो एकदा तरी माझी एक ना, एक ना जरा माझ्या प्रेम फुला, काम होईल उद्यावरी, प्रेम माझे नको दूर असे सारू, एक ना जरा माझ्या प्रेम फुला.
कोमल कोमल तुझ्या हातांनी दे मसाज मज बरसू दे तुझ्या श्वासांचा मजवरी जादूचा पिसारा. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. मन मोर मयुरी नाचे जसा मोर लांडोरी. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. शपथ आहे तुला घे मिठीत मला. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. अशी कशी तू मला आज आवडू लागली, तुझ्या मिलनाची आस मनी दाटू लागली. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. नवी नवरी तुझा शालू भरजरी, माझ्यासाठी आली तू माझ्या घरी तू. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. कशी ऐकू येत नाही तुला हाक माझी दिलाची, अशी कशी पोर तू दगडाच्या हृदयाची. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. नजरेत नजर अशी भिडू दे, रंग तुझ्या प्रीतीचा असा चढू दे. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. कसा झोंबत नाही हा गार वारा, तुला चल फुलू दे आपल्या प्रीतीचा पिसारा. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. विनवितो मी प्रियतमा. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. नाही मन लागत आता कशाही कामा, मीच तुझा कैलास आणि तूच माझी उमा. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. नाही आली तर जातो रुसुनी दूर गावा, मग कोण वाजवेल राधिकेसाठी कृष्णाचा पावा. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. झुरतो मी तुझ्या एकच स्पर्श, काय कसे होते सांगू कसे तुला वर्षा. ऐक ना जरा माझ्या प्रेमफुला. प्रियांचे गाणे प्रियाने ऐकले होते. तिने भरभर लवकर स्वयंपाक केला आणि आता मात्र भरपूर वेळ मी तुला देणार आहे जणू काही असा संकेतच त्याला दिला. तिने किचनमध्ये असताना एक चिठ्ठी लिहिली. पोळ्या करायच्या अजून बाकी होत्या. संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस मुद्दाम अगरबत्ती आणि दिवा साऱ्या घरभर फिरवण्याची तिने नाटक केले आणि त्याच वेळेस तिने लिहिलेली चिठ्ठी गोळा करून बेडरूममध्ये कॉटवर लोळणाऱ्या आपल्या पतीच्या अंगावर फेकली. प्रियांशने तिची ती पटकन उचलली आणि वाचायला सुरुवात केली. त्याला प्रियाची ही आयडिया खूप आवडली होती. प्रिय प्राणसखा, मी एवढी सुद्धा दगडी नाही. मला सुद्धा तेवढीच आस आहे जेवढी तुझ्या मनामध्ये आहे. फक्त फरक एवढा आहे, तू स्पर्शानं सुखावतो आणि मी फक्त भावनांनी. तू तुझ्या भावना शब्दांमध्ये मांडू शकतो, मी मात्र माझ्या भावना सुद्धा मांडू शकत नाही. मला सुद्धा तुझ्याबद्दल खूप प्रेम वाटते. मिलनाची आस जेवढी तुझ्या मनात आहे तेवढी माझ्याही मनात आहे. कदाचित तुझ्यापेक्षा जास्त आहे, परंतु जबाबदारी तुझ्यापेक्षा माझ्यावर जास्त आहे. लवकरात लवकर मी काम आवरून तुझ्याकडे येणार आहे. I love you. लवकरच भेटूया.
एक लक्षात ठेव, सबर का फल मीठा रहता है. फक्त तुझीच तुझीच प्रेमफुला. अरे वा, मला तर ही कल्पना सुचलीच नव्हती. घरातल्या घरामध्ये सुद्धा आपण एकमेकांना चिठ्ठी देऊ शकतो आणि ही चिठ्ठी आपण घरात नसताना एकमेकांची आठवण आली असताना वाचू शकतो. किती छान आयडिया आहे. त्याने सुद्धा लगेच पेन आणि पेपर घेतला आणि आयुष्यात पहिल्यांदा आपल्याच घरातील आपल्याच बायकोसाठी एक पत्र लिहायला सुरुवात केली. प्रिय बायको, माझ्या कविता तुला ऐकू येतात. तुझ्या कविता मला कधी ऐकू येतील? माझ्या हृदयाची धडकन तुला ऐकू येतात. तुझ्या हृदयाची धडकन मला कधी ऐकू येतील ते नक्की सांग. हे पत्र मी तुला मुद्दाम लिहिले आहे. माझी जेव्हा जेव्हा तुला आठवण येत जाईल तेव्हा हे पत्र तू उघडून वाचत जाशील. माझे मन वाचल्यासारखे होईल. मी आज जेवढी वाट बघत आहे तुझी, तेवढी वाट मी रोजच तुझी बघणार आहे. मी तुझ्यावर रोज तेवढेच प्रेम करणार आहे जेवढे आज करणार आहे. माझी प्रेम एक ठराविक कालावधीसाठी मुळीच नाही. आयुष्यभर मी तुला प्रेम करणार आहे. तू खूप खूप सुंदर आहेस. या जगामध्ये तुझ्या एवढी सुंदर दुसरी कोणतीच स्त्री मला दिसली नाही आणि दिसणार सुद्धा नाही. मला जास्त वाट बघायला लावू नको. मला माहिती आहे सबुरीचे फळ खूप गोड असते, पण मी जास्त गोड खात नाही. माझा संकेत तुला समजलाच असेल. माझ्याकडे येताना मला तीच प्रिया पाहिजे जे लग्नाच्या दिवशी होती, अगदी नवी कोरी माझी नवरी. तोच तो भरजरी शालू, त्याच त्या हिरव्या बांगड्या. तुला समजत असेल आहे ना मला काय म्हणायचे आहे ते? लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न कर. फक्त तुझाच प्रियांश. किचनमध्ये मुद्दाम पाणी पिण्यासाठी गेलेल्या प्रियांश तिच्या हातामध्ये आईला न दिसता पटकन हे पत्र देतो आणि तिच्या गालावर हळूच एक पप्पी घेत तिथून पळून जातो. कसा वेंधळा मुलगा आहे, पाणी पिण्यासाठी आला आणि पाणी न पिताच निघून गेला. प्रियांची आई प्रियाला म्हणाली, आई, तुमचा मुलगा पाणी पिण्यासाठी आलाच नव्हता. आपला स्वयंपाक किती झाला ते बघण्यासाठी आले होते. त्यांना खूप भूक लागली आहे. प्रिया आपल्या सासूबाईंना सांगत पटकन स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करत होती. तिची घाई सासूबाईंना सुद्धा दिसत होती. सासूबाईंनी सुद्धा लवकरात लवकर जेवढ्या तयार झालेल्या पोळ्या होत्या तेवढ्या लवकर त्यांनी डब्यामध्ये टाकल्या आणि ताट घेऊन बाहेर हॉलमध्ये नेऊन ठेवल्या. भाजी ठेवली, कांदा, पापड, लोणचं सर्व जे जे प्रियांशला आवडतं ते सर्व त्यांनी सुद्धा हॉलमध्ये नेऊन ठेवले. पाण्याचे ग्लास भरून ठेवले आणि म्हणाल्या, आता चारच पोळ्या बाकी आहे, लवकर कर. प्रियांश इकडे ये, हॉलमध्ये ये रे. आज आपण सर्व मिळून जेवण करूया. आपण दोघे जेवण करतो आणि आपल्या नंतर मग ही प्रिया एकटी जेवायला बसते, उशीर होऊन जातो. तिघं एकत्र जेवायला बसूया.
चल या, हात धुवून ये. प्रियांची आई प्रियांशला आवाज देत म्हणाल्या. गरम भाजीचा खूप सुगंध मस्त येत होता. तो आईला म्हणाला, आज भरपूर दिवसांनी पडवळीच्या भाजीचा मसालेदार तिखट असा सुवास येत आहे. मला तर खूप भूक लागली आहे. आज पडवळीची भाजी तुझ्या बायकोने बनवली आहे, तिच्या गावाच्या पद्धतीची, मसालेदार झणझणीत गोडा मसाला वापरला आहे. प्रियांची आई त्याला एका डिशमध्ये भाजी वाढत म्हणाली. आई, भात केलेला नाही आहे का? दिसत नाही इथे. मला आज भात पाहिजे भाजीसोबत. प्रियांश म्हणाला. हो, भातसुद्धा केलेला आहे आणि तुमची आवडती शेवयाची खीरसुद्धा केली आहे. प्रिया म्हणाली. अरे देवा, मी भात आणि खीर आणायची विसरूनच गेले. असं म्हणत आई उठून पटकन उठली आणि किचनकडे जाण्यासाठी निघाली. आई बस ग, खूप धावपळ केली आहे ना, प्रिया करेल ती, बस इथे. आज तू तुझ्या हाताने मला घास भर भरवतेस का, जसं लहानपणी भरवायची तसा? आग्रहाने प्रियांश तिला म्हणाला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.